ज्ञान नाही, विद्या नाही, ते घेण्याची गोडी नाही, बुद्धी असूनही चालत नाही, तयास मानव म्हणावे का? असा प्रखर सवाल तयास मानव म्हणावे का या कवितेतून सावित्रीबाई फुले समाजामध्ये करतात. आणि म्हणून समग्र मानवजातीने ज्ञानाशिवाय, विद्या शिकण्याशिवाय पर्याय नाही, ती गोडी आपण लावली पाहिजे आणि बुद्धीसुद्धा आपण विवेक बुद्धी जी आपली आहे ती चालवली पाहिजे, अशा प्रखर सवाल सावित्रीबाई फुले आपल्या कवितेतून करतात. आणि आज सावित्रीबाई फुलेंचा स्मृतिदिन, त्यानिमित्ताने सावित्रीबाई फुलेंचं कार्य आणि विशेषतः महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले या फुले दाम्पत्यांचं कार्य समस्त हिंदुस्थानच्या आणि भारतातल्या इतिहासातला अत्यंत महत्त्वाचा कालखंड आहे. समकालीन अनेक समाजसुधारकांनी आणि थोर राजकीय नेत्यांनी समाजामध्ये सुधारणा घडवून आणण्यासाठी मोठी कार्य केले, पण त्यामध्ये सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांचं कार्यसुद्धा अत्यंत महत्त्वपूर्ण ठरतं. आणि म्हणून सावित्रीबाई फुलेंचा हा सगळा जीवनपट पाहिला तर तो अतिशय संघर्षाने भारलेला आहे, परंतु तितकीच तळमळ या सगळ्यांवरचं उत्तर शोधण्यासाठी शिक्षण हा पर्याय आपल्याला समाजापुढे ठेवला पाहिजे. आणि म्हणून समस्त महिला वर्गाने, मग ते सवर्ण असेल किंवा बहुजन असेल, प्रत्येकाला शिक्षणाची संधी मिळाली पाहिजे. याच्यासाठी शिक्षणाची सुरुवात फुले दाम्पत्याने केलेली आपल्याला दिसून येते. आपण पाहिले तर अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये त्यांनी पुण्यात भिडेवाड्यात पहिली मुलींची शाळा सुरू केली आणि तिथपासून सुरू झालेला आजचा महिलांचा प्रवास आपण पाहिला तर प्रत्येक क्षेत्रात महिलांनी आपलं कर्तृत्व सिद्ध केलेलं आहे. या स्त्रीमुक्तीच्या चळवळीत मला सावित्रीबाई फुलेंचं कार्य हे अत्यंत महत्त्वाचं वाटतं. आणि मग फुले दाम्पत्याचा हा प्रवास जर आपण एकंदरीत पाहिला तर तो खूपच अतुलनीय असाच आहे. म्हणजे तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सावित्रीबाई फुलेंचा जन्म होतो आणि अठराशे चाळीस रोजी महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी त्यांचा विवाह होतो. तिथपासून सुरू झालेला हा प्रवास हा समस्त भारतातल्या मानवजातीसाठी आणि विशेषतः स्त्रियांच्या मुक्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरतो. आपल्याला माहिती आहे की महात्मा फुलेसुद्धा आपल्या एका कवितेत म्हणतात की त्यांनी जे शिक्षणाची जी महत्त्वाची भूमिका महात्मा फुल्यांनी मांडलेली आहे आणि मग ते असं म्हणतात की विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. आणि म्हणून विद्या शिकली पाहिजे याच्यासाठी महात्मा फुलेंचं आणि सावित्रीबाई फुलेंचं कार्य अत्यंत महत्त्वाचं ठरतं. आपण जर पाहिलं तर महात्मा फुल्यांशी विवाह झाल्यानंतर त्यांनी पुण्यामध्ये शाळा सुरू केली आणि त्या शाळेमध्ये पहिल्या शिक्षिका होण्याचा मान समस्त किंवा सबंध भारतातील पहिला महिला शिक्षक होण्या होण्याचा मान सावित्रीबाई फुलेंना मिळतो, मुख्याध्यापिका होण्याचा मान सावित्रीबाई फुलेंना मिळतो. यावरनं सावित्रीबाई फुलेंचं कार्य हे किती मोठं आणि समस्त भारतातल्या मानवजातीसाठी किंवा महिला मुक्तीसाठी उचललेलं हे अत्यंत महत्त्वाचं पाऊल होतं. म्हणून फुले दाम्पत्याने पुण्यामध्ये ज्या शाळा सुरू केल्या, मग त्याच्यामध्ये नेटिव्ह फिमेल स्कूल असेल, the society for promoting the education of Mahars monks and extras अशा दोन शाळा पुणे परिसरात त्यांनी सुरू केल्या आणि या शाळेच्या माध्यमातून समाजामध्ये प्रबोधनाची चळवळ त्यांनी वाढवली. अशा पद्धतीचं आपण अनेक कार्य सावित्रीबाई फुलेंचं आणि महात्मा फुलेंचं दिसतं. आणि सावित्रीबाई फुलेंचा रोल हा अत्यंत महत्त्वाचा, अगदी म्हणजे एक महिला आपण लीडरशिप म्हणतो ती त्या ठिकाणी सावित्रीबाई फुलेंनी केली. आणि मग तत्कालीन समाजामध्ये बालहत्या प्रतिबंधक गृह हे जे स्थापन करून त्यांनी त्या ठिकाणी महिलांना समाजातली जी सुरक्षा आहे ती मिळवून दिली. इतकंच काय की आपल्याला माहिती आहे की अठराशे त्र्याहत्तरमध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना झाली आणि या सत्यशोधक समाजाच्या माध्यमातून कमी पैशामध्ये विवाहांची पद्धत तत्कालीन व्यवस्थेमध्ये किंवा समाजामध्ये रूढ रूढ करण्याचं किंवा राबवण्याचं काम या सावित्रीबाई फुलेंचं सुद्धा अत्यंत महात्मा ज्योतिबा फुलेंच्या बरोबरचं आहे. आणि मग स्वतःच्या घरातील पाण्याचा हौद हा स्पृश्यांना खुला करणं असेल किंवा बालविवाहांना विरोध करणं असेल आणि या कार्यातून त्यांनी समाजामध्ये मोठं काम उभारलं. आणि एका ब्राह्मण विधवेचा मुलगा दत्तक घेऊन समाजातली समाजामध्ये समतेचा घालून दिलेला पायंडा असेल हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा ठरतो. आणि म्हणूनच सावित्रीबाई फुलेंचं हे सगळं कार्य जर आपण पाहिलं तर केशवपणासारख्या त्या ठिकाणी ते केशवपणाच्या विरुद्ध संप घडून आणतात. दुष्काळग्रस्तांसाठी अठराशे सत्याहत्तरमध्ये मदत घडून मदत त्या ठिकाणी निर्माण करतात. या सगळ्या कार्यातून सावित्रीबाई फुलेंचा आपण जर प्रवास पाहिला तत्कालीन समाजव्यवस्था आपल्या डोळ्यासमोर उभी राहते. आणि म्हणून या सगळ्या प्रवासामध्ये हे स्त्री शिक्षणाचं काम करत असताना समाजातली जातीयता कमी करण्यासाठी समाजातल्या अंधश्रद्धा, रूढी, परंपरा यांना छेद देण्याचं काम या फुले दाम्पत्याने केलं. त्यामध्ये सावित्रीबाई फुलेंची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची आणि मोलाची आहे. इतकंच काय, सत्यशोधक समाजाच्या चळवळीचे नेतृत्व महात्मा ज्योतिबा फुले अठराशे नव्वदला जातात आणि महात्मा ज्योतिबा फुलेंच्या मृत्यूनंतर सुद्धा सावित्रीबाई फुले सत्यशोधक समाजाचं नेतृत्व करतात. अगदी अठराशे त्र्याण्णवमध्ये सावित्रीबाई फुले यांनी सासवड येथील सत्यशोधक परिषदेचे अध्यक्षस्थान भूषवून त्या ठिकाणी सत्यशोधक विचार समाजामध्ये शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी कसोशीने प्रयत्न केले. या सगळ्या याच्यामध्ये सावित्रीबाई फुलेंचा सगळा जीवनपट पाहिला तर तो संघर्षमय आहे, पण तो तितकाच कर्तृत्वाचा आहे. आणि मग आज आपल्या डोळ्यासमोर महिला स्वातंत्र्य जे उभं राहतं किंवा महिलांनी वेगवेगळ्या क्षेत्रात जी अशी निपुण अशी प्रगती केली आहे, यामागे सुद्धा सावित्रीबाई फुलेंचा त्याग आहे, सावित्रीबाई फुलेंच्या कर्तृत्वाचा इतिहास आहे. हे आपण आजच्या दिवशी मला वाटतं खऱ्या अर्थाने समजून घेतलं पाहिजे. आणि मग त्या सगळ्या शेवटच्या टप्प्यात जसं दोन हजार वीसमध्ये कोविड आला, तशाच पद्धतीची पुण्यात आठ आठ अठराशे शहाण्णवमध्ये प्लेगची साथ आली. त्या प्लेगच्या साथीमध्ये सावित्रीबाई फुलेंनी आपला मुलगा डॉक्टर यशवंत फुले यांच्यासोबत हिरारीने सहभाग घेतला आणि अशा अनेक म्हणजे रुग्णांची सेवा करत असतानाच सावित्रीबाई फुले त्या प्लेगची त्यांना लागण झाली आणि दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी सावित्रीबाई फुले आपल्याला सोडून तत्कालीन त्या ठिकाणी निघून जातात. परंतु सावित्रीबाई फुलेंच्या निघाल्यानंतरही सत्यशोधक समाजाची परंपरा पुढच्या काळातही सुरू राहते आणि म्हणून सावित्रीबाई फुलेंच्या विचारांचं जागरण करत असताना तत्कालीन समाजव्यवस्थेमध्ये त्यांनी केलेलं काम हे आपल्या सगळ्यांना प्रेरणादायी आहे. इतकंच काय, सावित्रीबाई फुलेंची जी साहित्य निर्मिती आपण पाहिली तर काव्यफुले नावाचा कविता संग्रह त्यांनी अठराशे चौपन्नमध्ये लिहिला. बावनकशी सुबोध रत्नाकर अठराशे ब्याण्णवमध्ये तो कविता संग्रह लिहिला. याशिवाय त्यांनी महात्मा ज्योतिबा फुलेंची भाषणं संपादित करण्याचं काम सावित्रीबाई फुलेंच्या माध्यमातून झालं. त्यांनी ज्योतिरावांना त्या ठिकाणी पत्र लिहिली किंवा सावित्रीबाईंची भाषणंसुद्धा त्यांनी ते लिहून ठेवण्याचं काम केलं. अशा सावित्रीबाई फुले या थोर समाजसेविका होत्या, भारतातल्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या, कवयित्री होत्या आणि सगळ्यात महत्त्वाचं महात्मा ज्योतिबा फुलेंच्या खांद्याला खांद्याला लावून त्या ठिकाणी त्यांनी जे कार्य केलं, परंतु ते कार्य करत असताना सुद्धा त्या ठिकाणी स्वतः जी लीडरशिप केली ती अखंड भारताच्या इतिहासातील एक अभूतपूर्व नो नोंद आहे. अशा सावित्रीबाई फुलेंच्या फुले दाम्पत्याच्या विचारांचा जागर आपण करत राहिला पाहिजे. याच सावित्रीबाई फुलेंना खऱ्या अर्थाने या ठिकाणी आदरांजली ठरेल. आज त्यांचा स्मृतिदिन, त्यानिमित्त विनम्र अभिवादन.